नमस्कार, आज आपण मस्त गरमागरम मसाला मिरची भजी बनवतोय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी 250 ग्रॅम मोठ्या मिरच्या घेतल्या आहे. मिरच्या आधी स्वच्छ धुवून आणि कपड्यांनी पुसून घ्यायच्या. मिरच्या अशा छोट्या आणि मोठ्या मोठ्या घ्यायच्या. अशा मोठ्या मिरच्या घेतल्या की त्यामध्ये स्टफिंग मसाला व्यवस्थित भरला जातो. आता या मिरच्या कशा कट करायच्या हे मी नंतर सांगते. आधी आपण मिरच्याच्या आतमध्ये भरण्यासाठी स्टफिंग तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी 3 मध्यम आकाराचे उकडलेले बटाटे घेतले आहे. बटाटे हाताने आधी स्मॅश करून घ्यायचे किंवा हे तुम्ही किसणीनेही किसून घेऊ शकता, पण बटाटे व्यवस्थित चांगले स्मॅश करून घ्यायचे. आता यात पाव चमचा हळद टाकायची, अर्धा चमचा चिली फ्लेक्स, चिली फ्लेक्स नसेल तर थोडं लाल तिखट घाला, अर्धा चमचा आमचूर पावडर घालायचं, अर्धा चमचा धनेपूड, चवीनुसार थोडं मीठ आणि बारीक कापलेली पाव वाटी कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, चांगलं स्मॅश करून घ्यायचं. हे आता मिरचीमध्ये भरण्यासाठी स्टफिंग तयार झालं आहे. आता आपण हे मिरच्या कट करून घेऊया. मिरचीला असा मधातून कट द्यायचा, मिरचीचे 2 भाग होऊ द्यायचे नाही. सगळ्या मिरचीला असा मधातून कट द्या. सगळ्या मिरचीला मी कट देऊन घेतला आहे. आता चमच्याने मिरचीच्या आतमधल्या ह्या बिया काढून घ्यायच्या, यामुळे भजी खूप जास्त तिखट होणार नाही आणि यामध्ये स्टफिंगही व्यवस्थित भरल्या जाईल. सगळ्या मिरच्यांच्या आतमधल्या बिया काढून घ्यायच्या. आता यामध्ये हे बटाट्याचं स्टफिंग भरून घ्यायचं. हे असं दाबून दाबून भरायचं आणि मिरची पॅक करून घ्यायची. आणखी एका मिरचीमध्ये मिश्रण भरून दाखवते. अशा प्रकारे हातावर याचा लांब गोळा करायचा आणि बोटाने असं दाबून दाबून भरायचं. मिरची भरून पॅक करून घ्या. याच प्रकारे सगळ्या मिरचीमध्ये हे मिश्रण भरून घ्या. आता मिरचीची भजी बनवण्यासाठी आपण बॅटर तयार करून घेऊया. त्यासाठी इथे मी 100 ग्रॅम बेसन घेतलं आहे. वाटीने मोजलं तर हे 2 वाटी बेसन आहे. बेसन कंपल्सरी चाळूनच घ्यायचं, यामुळे भजी खूप छान होतात. त्यानंतर यात थोडं मीठ घालायचं आणि अर्धा चमचा ओवा असा हातावर घेऊन घासून घालायचा, यामुळे ओव्याची टेस्ट आणि स्मेल छान उतरते. मीठ आणि ओवा बेसनामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यानंतर थोडी चिमूटभर हळद घालायची. आता यात थोडं थोडं पाणी घालून बेसन भिजवून घ्यायचं. आणखी थोडं पाणी घालून घेते. अंदाजे अर्धा ते पाऊण वाटी पाणी लागते.
बेसन 4-5 मिनटं हाताने असं चांगलं फेटून घ्यायचं. हे खूप जास्त घट्टही भिजवायचं नाही आणि खूप पातळही भिजवायचं नाही. बघा अशा प्रकारे बेसन भिजवून घ्यायचं. बेसन फेटून घेतलं की भजी छान हलकी तयार होतात. आता यात अगदी थोडा चिमूटभर सोडा घालायचा आणि पुन्हा 2-3 मिनटं हे चांगलं फेटून घ्यायचं. आता ह्या मिरच्या बेसनामध्ये अशा डीप करून घ्यायच्या. पूर्ण मिरचीला व्यवस्थित बेसन लावून घ्यायचं. 2-3 मिरच्यांना एकाच वेळी बेसन लावून घ्या आणि ह्या मिरच्या अशाच बेसनात ठेवायच्या आणि लगेच याची भजी तळून घ्यायची. आता आपण मिरची भजी तळून घेऊयात. तर त्यासाठी इथे आधीच गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलं होतं. भजी तळण्यासाठी तेल मध्यम गरम करून घ्यायचं. खूप जास्त कडकडीत तेल गरम करायचं नाही, नाहीतर भजी लगेच तळून जातात आणि आतमध्ये कच्चीच राहतात. त्यामुळे मध्यमच तेल तापून घ्या. आता ही भजी तेलात सोडताना अशी आतमध्ये सोडायची. 3-4 मिरची भजी एकाच वेळी तळून घेऊ शकता, पण एकाच वेळी खूप तेलात सोडायच्या नाही, नाहीतर मग तेलाचं टेम्परेचर कमी होते आणि मग भजी तेलकट होतात. त्यामुळे फक्त 4 ते 5 भजी एका वेळी तळून घ्या. ह्या भजी लगेच पलटवायच्या नाही. भजीचा वरचा थोडा फेस कमी झाला की नंतर पलटून घ्यायच्या आणि मध्यम आचेवरच भजी तळून घ्या. मिरची भजी तळायला थोडा जास्त वेळ लागतो. भजी तळल्या गेली आहेत, आपण काढून घेऊयात. बघा पूर्ण मिरचीवर व्यवस्थित कोटिंग आलं आहे. याच प्रकारे सगळ्या मिरच्या तळून घ्यायच्या. एक मिरची मी मधातून कट करून दाखवली आहे. बघा मिरची आतमध्ये व्यवस्थित शिजली आहे, वरून कोटिंगसुद्धा छान आलं आहे. ही मिरची भजी नुसतं अशी खायला छान लागते किंवा दह्यासोबत खा, कोथिंबीर पुदिन्याची चटणी किंवा कांद्याच्या चटणीसोबत खा, खूप छान लागतात, पटकन तयार होतात. आता पावसाळ्यात ह्या गरमागरम मिरची भजी एकदा बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.